एका राजानं गावात दौंडी दिली आणि सांगितलं की जो कोणी न संपणारी गोष्ट सांगन त्याला अर्ध राज्य बक्षीस द्यायचं. आता ते न संपणारी गोष्ट म्हणजे असे लई येऊन गेले सांगून, तर शेवटला त्यांचं मुंडकं कापल्या जाईल म्हणून सांगितलं. कोणी 50 आठवडे सांगितलं, कोणी 100 आठवडे सांगितलं. सांगून सांगून त्यांचे मुंडके कापले आणि येशीवर गावाच्या टांगले. तर एक बहादर आला आणि मग त्याने ते गोष्ट सांगायला सुरुवात केली. त्याला ते आतमध्ये जाताना शिपाई म्हणले, अहो ते येशीवरची मुंडक्याची माळ बघितली का? आत्ता एक रक्तबंबाळ झालेलं आहे, ते बघितलं का? ते म्हणला बघितलं, मी सांगतो म्हणला गोष्ट. तर मग त्याने म्हणला, तिथं राजापाशी गेला, म्हणला हा तयार आहे का न संपणारी गोष्ट सांगायची? तेव्हा मग ते माणूस तिथे गेला राजापाशी आणि सांगायला सुरुवात केली. म्हणला फार पूर्वीची गोष्ट आहे म्हणला ही. आणि एक राजा होता, त्याच्या नगरात एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्याने त्याची शेती भरपूर होती, लई शेती होती. मग ते त्याने काय केलं, त्याला ते जाणवलं की पुढं आता 12 वर्ष दुष्काळ पडणार आहे. मग 12 वर्ष दुष्काळ पडणार आहे म्हणून त्याने सगळ्या शेतात ज्वारीच पेरली आणि ती ज्वारी ते कोठार गच्च भरून ठेवलं, मोठंच्या मोठं कोठार गच्च भरून ठेवलं ती ज्वारीने. आणि त्याला ते सगळं बंदिस्त करून ठेवलं. आता 12 वर्ष पुरलं पाहिजे ना ती ज्वारी. तेव्हा मग ते म्हणला, ते त्या त्या कोठारातून फक्त एक चिमणीच जाईन आतमध्ये, एवढंच त्याला ते होल होतं कोपऱ्यात. मग त्या राजाला असं सांगितलं, गोष्ट सांगितली बरं का राजाला ही. त्या शेतकऱ्याने ते धान्य गोळा करून ठेवलं सगळं त्या कोठारात. आणि मग ते एक होल होतं, त्याच्यातून आतमध्ये एक चिमणी गेली. तिनं एक दाणा घेतला, भुर्र दिशेनं उडून गेली. राजा म्हणला पुढं? हां, पुढं दुसरी चिमणी आली. तिनं एक दाणा घेतला आणि भुर्र दिशेनं उडून गेली. बरं पुढं? पुढं काय, मग तिसरी चिमणी आली आणि तिनं बी एक दाणा घेतला आणि भुर्र दिशेनं उडून गेली. राजा म्हणला तर चौथी चिमणी, ते म्हणला चौथ्या चिमणीची लई करामत मोठी. हां सांगा सांगा म्हणला. चौथी चिमणी आली, तिनं बी एक दाणा घेतला आणि भुर्र दिशेनं उडून गेली. राजा म्हणला आता ही कोठार कधी संपायचे एक एक दाणा घेतल्यावर? मग ती पुढचं सांगा ना म्हणला काहीतरी. म्हणला ती कोठारातलं धान्य सगळं संपल्याशिवाय पुढचं काय सांगायचं, बरोबर ना? मग ती कोठारातलं जेव्हा धान्य संपल का नाही तेव्हाच पुढचं सांगायचं. मग त्या राजाने सांगितलं, तुमचं ते कोठारातलं धान्य नाही संपायचं लवकर आणि ती तुम्हाला अर्ध राज्य बक्षीस आणि राजकन्यासंग लग्न लावून दिलं, बरोबर ना?
तर कसं आहे, एक एक दाणा घेऊन जायला त्या चिमणीला त्या कोठारातलं कधी संपायचं, म्हणून त्यांनी असं सांगितलं. तर माणसाला कुठलं बी काय पाहिजे, छंद पाहिजे, माघारी हटायचं नाही. म्हणून मी हे छंद धरला आहे. तर मला सगळेजण मदत करा. मदत करा म्हणजे काय, नुसतं बसून तुम्हाला बटणच दाबायचे, काय करायचे, काय उचलून काय द्यायचं का काय करायचं. कमेंट करा आणि ते सरप्राईज करा. ते अजून काय म्हणते ती मला येतच नाही, ते ते सगळं करा, तेवढं करा ते.